नमस्कार, आज आपण बोटनेक ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत, ते पण थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये. एका त्यांची कमेंट आली होती, बोटनेक थ्री पीस प्रिन्सेस cut ब्लाऊजचं cutting दाखवा मॅम म्हणून, तर त्यानुसार आज आपण हे बोटनेक प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. पण त्यात त्यांनी साईज त्यांची दिलेली नव्हती कोणत्या साईजचं बनवायचं, पण आज आपण हे 30 छातीच्या मापाचं बोटनेक प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करूया थ्री पीस प्रिन्सेस कटचं. आता सुरुवातीला पेपर पॅटर्न बनवताना नेहमीच्या पद्धतीने आपण हा घडीचा पेपर घेतलेला आहे, म्हणजे यात मागचा भाग पुढचा भाग आपल्याला दोन्ही भाग सोबत काढायचे आहे. आता पॅटर्न बनवताना सुरुवातीला आपल्याला इकडनं 1 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे. बोटनेक म्हणजे काय, शोल्डर आणि मुंढ्याची मापं मोठी येतात. बोटनेक म्हणजे छोटा गळा, जेवढा छोटा गळा तेवढं शोल्डर आपल्याला मोठं घ्यायचं असतं आणि जेवढा मोठा गळा तेवढं आपल्याला शोल्डरचं माप कमी करायचं असतं. आता उंची अधिक 1 इंच इथे ऍड केलेली आहे. सगळी मापं आपल्याला बोटनेक चार्टनुसार घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची 13 इंच आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा. पहिले हा सगळा बाहेरचा परफेक्ट बॉक्स तयार झाला पाहिजे. आता हे 30 छातीच्या मापाचं आहे, आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच. 5.5 ते 5.75 इंचापर्यंत तुम्ही शोल्डरचं माप घेऊ शकता. पाव इंचाने याच्यामध्ये हे शोल्डरचं माप तुम्ही वाढवू शकता. 5.5 इंच मुंडा घेणार आहोत. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 30 छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला 7.5 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केले. आता ज्यावेळेस आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवतो, 2 पीस असो किंवा 3 पीस असो, कमर घेराचं अंतर टाकायचं नाहीये, हे अंतर सरळ खाली पट्टीने जोडून द्यायचे. बाकीच्या पॅटर्न मध्ये तुम्ही कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं माप टाकू शकता. प्रिन्सेस कट मध्ये हे माप टाकायचं नाहीये. त्यानंतर मुंढ्यांचे आकार द्यायचे. आता मुंढ्यांचे आकार देताना ही मुंढा खोलीची जी रेषा आहे, इकडच्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग करा, इकडच्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग करा. आकार देण्याची ही सोपी पद्धत आहे. काय होतं, बऱ्याच वेळेस आपल्या हा हात मुंडा खोलीच्या रेषेला लागतो मागच्या मुंड्याचा आकार देताना, मग पाठीच्या बाजूला काय होतं, ब्लाऊज खेचल्यासारखा होतो, तो होऊ नये त्यामुळे आकार देताना सेम अशाच पद्धतीने तुम्ही द्या, म्हणजे तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. त्यानंतर इथे मी 1.25 इंचावर मार्किंग केलं. हा पॉइंट फक्त आपल्याला इथे कोपऱ्यात जोडायचा आहे, बाकी वरतीपर्यंत हात न्यायचा नाही. आपण जे पट्टीने इथे अंतर केलेलं आहे तिथपर्यंत जोडत हा मागच्या मुंड्याचा आकार झाला. पुढच्या मुंड्याचा आकार देत असताना ह्या पॉइंट पासून इकडे 1 इंचावर मार्किंग केलं आणि हा इथे आकार इथे जोडून घेतला. ही जी आतून रेष आपण जोडली होती अर्ध्या इंचाची, तिथे हा आकार आपल्याला जोडायचा आहे. हा झाला पुढच्या मुंड्याचा आकार. सेम अशाच पद्धतीने दोन्ही मुंड्यांचे आकार द्या, ब्लाऊज जो खेचल्यासारखा होतो तो होणार नाही. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे गळाखोलीचं अंतर. गळाखोली घेतली 3 इंच, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार 5 इंचापेक्षा गळ्याची उंची कमी घ्या. 3 इंच उंची आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 3.5 इंच.
गळ्याला इथे आकार देऊन घेतला. त्यानंतर खालच्या बाजूला येऊया. योगपट्टीसाठी इकडनं मी 3.5 इंचावर मार्किंग केलं काच बटन पट्टीच्या बाजूकडनं आणि फिटिंगच्या बाजूकडनं 3 इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं आणि जो योगपट्टीला गोलाकार आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी द्यायचा आहे. योगपट्टीचा गोलाकार देत असताना थोडासा जो अर्धा इंच आकार आहे तो खालून द्या. हा सरळ जरी आकार आलेला असला आपला पट्टीने, पण देताना आकार कटिंग करताना अशा पद्धतीने कट करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही कपड्यावर कटिंग करताना हा बदल छोटासा केला तरी देखील चालेल. त्यानंतर गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचे. ह्या पॉइंटपासून आपल्याला छातीचा 10वा भाग हे अंतर टाकायचे. आता 30 छातीच्या मापाचा आहे त्यामुळे छातीचा 10वा भाग येणार आहे 3 इंच. हे 3 इंचावर मार्किंग केलं. उभ्या टक्सची उंची आपल्याला 2 इंच घ्यायची आहे. हे 2 इंचावर मार्किंग केलं. हे पट्टीने जोडून घेऊया. टक्सच्या दोन्हीही बाजूला आपल्याला सव्वा सव्वा इंचावर मार्किंग करायचं आहे. इकडे 1.25 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1.25 इंचावर मार्किंग केलं. हे अंतर जोडून घ्यायचं आहे आणि मग आपण मुंढ्यातून आकार देणार आहोत. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. कटोरी ब्लाऊजमध्ये जशी टोकं वगैरे येतात तसं टोकं वगैरे ह्या ब्लाऊजला अजिबात येत नाही. हा झाला आकार देऊन. आता हे झालं बोटनेक 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग आखून. आता हे कपड्यावर वाढवायचं कुठे, ठेवायचं कुठे, कारण काय होतं बऱ्याच वेळेस भाग जोडल्यानंतर हा भाग ओढला जातो, फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कपड्यावर वाढवायचं कुठे, छोटे मोठे जे बदल आहेत ते समजावून सांगणार आहे. आता याचं पहिले कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपल्या 1 तारखेपासून जी आपली 100 दिवसांची सिरीज आहे ती चालू होणार आहे. त्याच्यामध्ये तुमच्या डाऊट, तुमच्या अडचणी ज्या आहेत ते सोडवले जाणार आहे. त्यामुळे भरपूर साऱ्या कमेंट करा, त्यानुसार आपण त्या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी ॲड करणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग सोबत काढायचे आहेत. आता मी ते घडीचा पेपर घेतला होता त्यामुळे हे दोन्ही भाग वेगवेगळे करून घेते. आता हा जो 1 इंच आहे हा फक्त आपल्याला पुढच्याच भागात ठेवायचा आहे, मागच्या भागात नाही. त्यामुळे प्रथम आपण हा मागच्या भागातून हे जे वाढवलेलं 1 इंच अंतर आहे ते काढून टाकूया. कोणत्याही पॅटर्नमध्ये जे वाढवलेलं अंतर असतं ते फक्त पुढच्या भागासाठी, छातीच्या गोलव्यासाठी असतं. बस आपला छातीचा गोलवा व्यवस्थित बसावा त्यासाठी असतं. त्यामुळे मागच्या भागातून हे अंतर काढून टाकूया.
कापून घेऊया. नेहमीच्या पद्धतीने पुन्हा आपण इथे गळाखोलीचं अंतर, आता बोटनेकसाठी आपण जे गळाखोलीचं अंतर टाकलेलं आहे तेच इथे घेऊया. 3 इंच इथे गळाखोलीचं अंतर घेतलं. गळ्याची उंची आहे 2 इंच, 2 अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 2.5 इंच. तुम्ही याला वेगवेगळ्या आवडीचे गळे बनवू शकता. त्यानंतर आपल्याला हा टक्स शिवत असताना शोल्डरचा मध्य घ्या किंवा तुम्ही इकडनं 3.5 इंचावर मार्किंग करून ह्या टक्सची उंची 5.5 इंच घ्या. म्हणजे ह्या ठिकाणी जो ब्लाऊजला फिटिंगमध्ये कमी जास्त प्रमाणात होतो ते होत नाही. बोटनेकमध्ये टक्सची उंची जास्त ठेवा, म्हणजे ब्लाऊज तुमचा प्रॉपर तयार होतो. शिवताना दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच म्हणजे पूर्ण टक्सचं शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. हे झालं आपलं मागच्या भागाचं कटिंग तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. सर्वात प्रथम पहिले मुंड्याचा आकार आपल्याला काढायचा आहे. काय होतं, हा जर कापायचा राहिला तर ब्लाऊज बिघडू शकतं. हा मुंड्याचा आकार कट करून घेतला. त्यानंतर आपण गळ्याचा आकार कापूया. ब्लाऊज कटिंग करण्याची पद्धत खूप सोपी आहे. सेम अशाच ब्लाऊज कटिंग करा. प्रत्येक मापानुसार व्यवस्थित शोल्डर मुंड्याची मापं टाका, तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. योगपट्टीला छोटासा हा खालून खोलगट गोलाकार द्या, म्हणजे योगपट्टी छातीवर येणार नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, आपली छाती योगपट्टीमध्ये जाते, मग दिसताना समोरून ब्लाऊज व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे हा योगपट्टीला छोटासा गोलाकार द्यायचा आहे. कटोरी ब्लाऊजची योगपट्टी काढताना सुद्धा कोणत्याही प्रकारची ब्लाऊजची योगपट्टी काढताना हा छोटासा गोलवा इथे खालच्या बाजूला द्यायचाच आहे. हा जो टक्स आपण केलेला आहे तो काढून टाकायचा आहे. आणि हा जो प्रिन्स कटचा आकार दिला आहे तो छान गोलाकार कटिंग करायचा आहे. हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटिंग तयार. आता हे कपड्यावर वाढवायचं कुठे आणि का वाढवायचं हेही लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो, शिवल्यानंतर हा भाग गोळा होतो, इकडनं जोडलं जाणार, इकडनं जोडलं जाणार, मग फिटिंगला आपल्याला कपडा कमी पडायला नको, त्याकरता इकडचा भाग अर्धा इंच वाढवायचा, इकडची बाजू अर्धा इंच वाढवायची आणि इकडची पण बाजू अर्धा इंच वाढवायची. हे जी पूर्ण बाजू आहे अर्धा अर्धा इंच वाढवायचे, जे बाण दाखवलेले आहे ते, कारण शिवल्यानंतर हे भाग जोडले जातील. जर आपण इथे अर्धा इंच वाढवलं नाही तर मागचा भाग पुढचा भाग फिटिंग करताना कमी जास्त होईल. त्यामुळे हे जे वाढवलेलं सांगितलेलं आहे ते कपड्यावर सगळ्या ठिकाणी वाढवा, म्हणजे तुमचं ब्लाऊज जोडताना कुठेही कमी होणार नाही आणि शिलाईमध्ये जो कपडा आहे फिटिंग करताना तो परफेक्ट राहील. सेम अशाच पद्धतीने हे ब्लाऊजचं कटिंग करा. याला तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ यूट्यूबला अपलोड आहेत, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि भरपूर साऱ्या कमेंट करा, तुमच्या अडचणी विचारा. धन्यवाद.